आज घरात भाजीला काही नव्हतं आणि मी त्यांना म्हटलं आज मी बेसन बनवू का, तर त्यांना सुट्टी होती. ते म्हटले काय बनवती तू सुट्टीच्या दिवशी बेसन बेसन. मी म्हटलं मग काय बनवू, भाजीलाच काय नाही. म्हटले थांब मी ऑर्डर करतो. तर तिरंगा स्पेशल भाजी त्यांनी ऑर्डर केली.
ते ते नको बघू तू.
मला पण हा आवडलाय जास्त.
नको नको, काय ते?
क्लिअरिटी बघ ना.
ते दोन मिनिटासाठी.
आले ना, थांब ना. धीर धर की एवढं छोटं
फोर्टीन प्लस है. नहीं, सिक्स्टीन.
चष्मा तर काय घ्यायचा नव्हता मला मॉलमध्ये गेल्यावरती, पण फुल शायनिंग मारून घेतली, लावून बघितला.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आता संध्याकाळचे सात वाजलेत आणि आम्हाला संध्याकाळी पाणी येतं, पाणी वगैरे भरले आणि रेडी झाली आहे. प्रांजल पण रेडी झाली आहे. आता प्रांजलचे पप्पा रेडी होत आहे. तर सकाळपासून प्रांजलच्या पप्पांना काय बरं नव्हतं, पण आता बरं वाटतंय थोडं. तर म्हटलं थोडा किराणा संपलेला होता, थोडं थोडं एक महिना झाला आता डीमार्टला भरलेलं होतं. तर बाकीचे सगळं मसाले वगैरे आहे, फक्त साखर आणि ते आणायचं होतं थोडं थोडं सामान. तर आता आम्ही जाणार आहे. तसं पण आज सुट्टी होती, त्यांना कुठं बाहेर गेलं नव्हतं. तर म्हटलं आता संध्याकाळ झाली आहे, थोडं बाहेर जाऊन येऊ. तर आता आम्ही निघालो आहे एल्प्रो मॉलला जाणार आहे. आणि तिथं मस्त आहे ना पालखी पालखी निघते ना पंढरपूरला, तसं सगळं नाही का बनवलेलं आहे, म्हणजे तिथं नाही का डेकोरेशन वगैरे. तर ते पण तुम्हाला मी ह्या ब्लॉगमधून दाखवते.
तिकडे स्टॅच्यू असतात सगळे, सगळे स्टॅच्यू असतात तिकडे.
फिरणं आणि फिरणं पण होईल आणि बघणं पण होईल. आणि खरे शॉपिंग म्हणजे घरासाठी किराणा वगैरे आणायचं आहे, ते पण आणणं होईल. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आता आम्ही आलेलो आहे मॉलला. एल्प्रो मॉल आहे हा चिंचवडमधला. खूप सुंदर आहे आणि संध्याकाळचं वातावरण होतं, त्यामुळे खूप सुंदर दिसत होतं. लायटिंग वगैरे सगळं लावलेलं आहे, त्यामुळे येण्याचा मार्ग आणि जाण्याचा मार्ग वेगळा आहे. त्यामुळे आम्ही या जाण्याच्या म्हणजे नाही का मॉलमध्ये जाताना ह्या साईडने आणि उतरताना त्या साईडने जावं लागतं. तर आता आम्ही हा चाललो आहे आतमध्ये. मस्तपैकी एकदम झाडं वगैरे आहे साईडने, खूप सुंदर वाटत होतं लायटिंग. तर चला आता आपण मॉलमध्ये आतमध्ये जाऊया, काय काय डेकोरेशन वगैरे ते पण बघूया बघूया आणि शॉपिंग पण करूया थोडं थोडं. तर चला जाऊया. तर आता आम्ही आलेलो आहे मॉलमध्ये. बघा किती सुंदर वातावरण आहे. कोणी वा म्हणजे असं वाटतच नाही की आम्ही रात्री आलो आहे, एकदम उजेड उजेड आणि लायटिंगची तर काही कमीच नाही. तर बघा ना किती सुंदर पालखी, परत विठ्ठल, नंतर संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज. तर बघा ना किती सुंदर बनवलं आहे एकदम त्यांनी डेकोरेशन, तर खूपच सुंदर बनवलं आहे. जसं पालखी निघते, घाटातून जाते, परत बैल वगैरे, परत वारकरी दाखवलेले आहे, बस, राहण्याची सोय, पाणी, झाडं, डोंगर, दऱ्या सगळं दाखवलं एकदम सुंदर. किती छान, म्हणजे दरवर्षीच इथं असतं ह्या मॉलमध्ये ना, दरवर्षीच बनवतात छान नाही का. आणि मस्त अभंग वगैरे पण लिहिलेले होते. किती छोट्या छोट्या गोष्टी यांनी बनवल्या आहे इथं, बैलगाडी वगैरे सगळं. तर तुळस पण, त्याच्यात वारकरी, त्याच्यामध्ये वारकऱ्यांचं सामान, परत इथं भाजी भाकरी बनवतात ते बायका मस्त. त्यानंतर पाणी वगैरे, डोक्यावरती कळस, मंदिर बघा किती सुंदर आहे एकदम. असं आहे ना, गेल्यावरती ना बघतच राहा वाटलं वाटत होतं. झाडं, परत एकदम छान, म्हणजे नाही का झेंडे वगैरे घेऊन वारकरी कसे निघतात त्यांच्या मागे मागे, परत पालखी वगैरे, खूप सुंदर, एकदम मन भरून जातं. असं वाटत होतं तिथं गेल्यानंतर की मी पंढरपूरलाच आले की नाही का, विठोबा महाराजांच्या दर्शनाला. तर बघा एवढं सुंदर आहे ना. तुम्ही जर इथं राहत असेल कुठं पे पुण्यामध्ये तर बघ नक्की जाऊन बघा तिथं, खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर आहे ना आम्ही पालखीच्या तिथं फोटो वगैरे काढले, त्याच्यानंतर व्हिडिओ काढला. त्याच्यानंतर आता आम्ही निघतोय पुढे.
छोटे बच्चों का उस साइड उस साइड है.
इथंच आहे वाटतं.
बघू दे ना कोणता.
एवढं डोके लावायचं काम जमतं का यांना अजून? हिला नाही येणार.
लाग.
चला. चष्मा तर मला काही घ्यायचं नव्हतं, पण एकदम शायनिंग मारून घेतली, मस्तपैकी लावून बघितला, फोटोज काढला. त्याच्यानंतर मी गेले मोबाईलच्या स्पेशल नाही का हे असतं स्टोअर, तिथं गेलो आम्ही. त्याच्यानंतर हा आयफोन बघितला, एवढा सुंदर होता ना, आयफोन सिक्स्टीन आलेला, एवढा सुंदर होता ना एकदम. फोटो वगैरे नसले भारी येत होते ना, कॅमेराची क्वालिटी एकच नंबर, एकदम भारी. असं वाटतं आहे की लवकरच आपण पण हा मोबाईल नाही का वापरावा.
आयफोनची क्वालिटी एकच नंबर. असं वाटतंय आता मी हा फोन कधी घेऊन कधी नाही, कारण की एवढं छान दिसत होतं ना, त्याची क्वालिटी एक नंबर होती. कॅमेरा असतो ना, कॅमेऱ्यासारखी एकदम क्वालिटी छान. किती पण किती पण लांबचं आहे ना बघा तुम्ही, झूम करा, अजिबात फाटल्यात फाटत नव्हतं नाही का. झूम केल्यावरती नाही का आपल्या मोबाईलला कॅमेरा झूम वगैरे केल्यानंतर असा मोबाईल फाट म्हणजे फोटो फाटल्यासारखा दिसतो, कसंच नाही, एवढं भारी होतं ना.
प्रांजलचे बाबा म्हणत होते मला थर्टीन घे, पण मी म्हटलं नको नको, मला सिक्स घेणार तर मग मी सिक्स्टीन घेणार, आता नाही घ्यायचं मला. आम्ही फक्त बघितला आणि बाकीचं दुसरं टी व्ही वगैरे बघितलं. थोडं आलं आहे मॉलमध्ये तर फिरून घ्यावं म्हटलं, कशाची प्राईज वगैरे काय चालू आहे, सेल कुठं कुठं चालू आहे. तसं तर मला खूप काही घ्यायचं आहे, म्हणजे नाही का फ्रीज पण खराब झालं आहे आमचं. त्याच्यानंतर मोबाईलचं तर काही एवढी जरूरत नाही आहे मला, पण या मोबाईलचा माझा आहे ना व्हिडिओ काढून काढून स्टोरेज खूप झाले. त्याच्यामध्ये साड्यांचा बिझनेस, त्या साड्यांचे फोटो डिलीट करत करत मला तर वैताग आला होता. त्यामुळे ते मला म्हणत होते स्पेशल व्हिडिओसाठी जर तुला घ्यायचं असेल तर घे, पण मी म्हटलं नको, आता सध्या काही गरज नाही आहे, जेव्हा लागलं तेव्हा बघू. त्याच्यानंतर मग रियाला पण सुट्टी होती, तर रियाने मग रिया आणि यांनी विचार केला की बाहेरून मागवायची भाजी वगैरे. मग मी चपात्या आणि भात केला होता. तर इथं गणेश हॉटेल आहे आमच्या शेजारी, तर तिथून आहे ना तिरंगा तिरंगा स्पेशल भाजी असते ही, तर ती आणली तीन रंगांमध्ये. एक तीन डबे आलेले ते तिरंग्याचे, तर वेगवेगळ्या कलरमध्ये नाही का, व्हाईट आपल्या तिरंग्याचं जसं कलर असतं तसं तीन कलरच्या भाज्या आल्या. त्याच्यानंतर कांदा वगैरे सगळं आलं आणि बघू आता मग म्हटलं चपात्या वगैरे केला, भात केला, मग म्हटलं जेवण वगैरे करू. तर कधीतरी सुट्टी, मग इथं चपात्याचं पीठ होतं मळून ठेवलेलं, म्हटलं आता गरम गरम चपात्या करते, दादांना आणि त्यांना सगळ्यांना जेवायला देते. एकीकडं दूध पण तापायला ठेवलं होतं आणि एवढे पाटीभर भांडे साचलेले, एवढे भांडे वगैरे मी सगळे घासून घेतले, कारण की आज दुपारपासून आमचं साफसफाई वगैरे चालू होतं, त्याच्यामुळं काही वेळ भेटला नव्हता. म्हटलं चला आता संध्याकाळी असं काही जेवण मागवलं होतं, तर एक व्हाईट कलरची भाजी होती, काय होतं काय माहीत नाही, ते चीज वगैरे टाकलेलं होतं. याच्यामध्ये सगळं मिक्स भाज्या होत्या, पनीर वगैरे, आणि ही पण पनीरचीच मिक्स भाजी होती. असं फक्त कलर वगैरे वेगवेगळे टाकलेलं आणि मिक्स भाज्या. ही फक्त पनीरची होती ऑरेंज कलरची, आणि ग्रीनमध्ये सगळ्या ग्रीन व्हेजिटेबल्स होत्या. पण छान होती भाजी, मस्त लागली. कधीतरी बाहेरचं मागवल्यावर चांगलं वाटतं, पण मग पैसे पण तेवढे चांगले जातात. <laughs> तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.